तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई, हळद बाजारभाव संदर्भात लावण्याचा प्रयत्न करूया. आपापल्या कमेंट असतील तर शेतकरी बांधवांना नक्की करा. तर हळद बाजारभाव संदर्भात हळद उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक दिलासा आणि आनंदाची बातमी म्हणजे हळद बाजारभावामध्ये सुधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कालच आपण जर बघितलं तर वरीतवरी वसमत कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटमध्ये हळद 15,000 रुपयापर्यंत विकली होती आणि त्या अगोदरच्या एका दिवसाच्या बिटात जर बघितलं तर आपण हळद 17,000 रुपयापर्यंत वरीतवरी विकली होती. तर शेतकरी बांधवांनो, हळद विक्री थांबवा, हळद टप्प्याटप्प्याने विक्री करण्यास सुरुवात करा. हळद एकदाच विकू नका, कारण हळद बाजारभावामध्ये सुधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांची हळद अद्यापही विकायची राहिली असेल त्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी महत्त्वाची बातमी. हळद टप्प्याटप्प्याने विक्री करा, हळद बाजारभावामध्ये सुधारणा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांची हळद अद्यापही विकायची राहिली असेल त्या शेतकरी बांधवांची. आता कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांचा प्रश्न म्हणजे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अद्यापही 10 सप्टेंबरला वितरित होणार होतं, अद्यापही वितरित झालं नाही, शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालं नाही. तर त्याचं कारण म्हणजे राज्य सरकारकडे अद्यापही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांचा डाटा अद्यापही राज्य सरकारकडे गेलेला नसल्यामुळं कुठे तलाट्याचा संप असेल, कुठे कृषी विभागाचा काय असेल, कृषी विभागाच्या अधिकाऱ्याचा काय संप असेल, अशा वैयक्तिक त्यांच्या त्यांच्या कारणामुळे, तलाट्याच्या वैयक्तिक संपाच्या कारणामुळे शेतकरी बांधवांना अद्यापही कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे जे महालक्ष्मी सणाच्या पार्श्वभूमीवर हेक्टरी 5,000 रुपयेपासून वरीतवरी 2 हेक्टरच्या मर्यादित 10,000 रुपये येणार होते, ते अद्यापही वितरित झाले नाही. त्याचं कारण म्हणजे सरकारला अद्यापही डाटा पोहोचलेला नाही. पण सरकार PM किसान योजनेच्या डाट्यावर पैसे टाकणार होतं कापूस व सोयाबीन अनुदानाचे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं, पण कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित झालेले नाहीत. तर शेतकरी बांधवांनो, हे पैसे जोपर्यंत सरकारकडे डाटा उपलब्ध होत नाही कापूस आणि सोयाबीनचा, तोपर्यंत हे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा होत नाहीत. तर त्यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कर्जमाफी. तर आपण मागच्या 4 दिवसाखाली बघितलं तर कालच राज्य मंत्रिमंडळाची एक बैठक पडली आणि त्या बैठकीला त्या बैठकीला रविकांत तुपकर उपस्थित होते. तर शेतकरी संघटनेचे नेते यांच्या माध्यमातून मागच्या 4 दिवसापासून एक आंदोलन सुरू होतं की शेतकरी बांधवांसाठी कर्जमाफी असेल, पीक विमा असेल, नुकसान भरपाईचे पैशासंदर्भात. पण राज्य सरकारची एक काल बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पीक विमा आम्ही 15 तारखे 2023चा जो राहिला पीक विमा आहे तो आम्ही 15 सप्टेंबरपर्यंत पूर्णपणे वाटप करणार आहोत असं रविकांत तुपकर यांना सांगण्यात आलं. राज्याचे या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब उपस्थित होते, त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. पण कर्जमाफीविषयी अद्यापही सकारात्मक चर्चा झालेली नाही. कुठेही कर्जमाफी संदर्भात अद्यापही सकारात्मक चर्चा राज्य सरकारच्या माध्यमातून झालेली नाही. सरकार कर्जमाफीच्या तयारीत नाही. शेतकरी बांधवांना अद्यापही सरकार कुठल्याही कर्जमाफीच्या तयारीत नाही. पण रविकांत तुपकर यांचा प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल 2019ची, जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यानंतर जी 2017ची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, त्यानंतरची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होते. या दोन्ही योजनेमधून जे शेतकरी वंचित राहिले होते त्यांचं अगोदर कर्जमाफ करा अशी मागणी रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, सरकार पण अद्यापही कर्जमाफीच्या चर्चेत नाही, कर्जमाफीसाठी सकारात्मक नाही असं रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, फक्त पीक विमा आम्ही 15 सप्टेंबरपर्यंत 2023चा पूर्ण वाटप पूर्ण करणार आहोत. 2024चा या चालू वर्षाच्या पीक विम्यासाठी सुद्धा आम्ही पीक विमा कंपन्या लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू. 30 सप्टेंबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2024चा सुद्धा पीक विमा आम्ही लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू असं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून काल रविकांत तुपकर यांना सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे फक्त आता सरकार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठमोठा निर्णय घेते, पण अद्यापही त्या पैशाचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून करीत नाही. तर शेतकरी बांधवांनो, फक्त आता सध्या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधव मोठ्या प्रतीक्षेत होते. शेतकरी बांधवांना कुठंतरी दिलासा भेटेल अशी अपेक्षा होती, कारण की महालक्ष्मी सण होता शेतकरी बांधवांसाठी. त्या महालक्ष्मी सणाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं होतं की आम्ही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणाऱ्या 10 सप्टेंबरपासून महालक्ष्मी सणाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांना देण्याचा प्रयत्न करू. पण अद्यापही ते अनुदान वाटप करण्यात आलं नाही, कारण त्या अनुदानाला अद्यापही संपूर्णपणे डाटा पोहोचला नसल्यामुळं ते अनुदान वितरण झालं नाही. आता ते अनुदान जोपर्यंत डाटा राज्य सरकारकडे पूर्णपणे उपलब्ध होत नाही तोपर्यंत ते अनुदान वाटप पूर्ण होणार नाही. तर त्यानंतरचा कर्जमाफी पण सरकारचं सकारात्मक विचार कर्जमाफीचा सुद्धा नाही. 2023-24, 2023मध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जे पैसे असतील त्या पैशासाठी एक राज्य सरकारच्या माध्यमातून काल परवा एक GR आलेला आहे. त्यामध्ये सुद्धा त्या त्या GRचं सुद्धा त्यामध्ये सुद्धा 3,06,000 काहीतरी शेतकरी बांधव अतिवृष्टी 2023-24च्या नुकसान भरपाईचे त्या आधी त्यांचंसुद्धा वितरण या महिन्यातच करू असं राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस सोयाबीन अनुदानासंदर्भात, हळद बाजारभाव संदर्भात. म्हणजे हळद उत्पादक शेतकरी बांधवांना कुठंतरी दिलासा देणारी आणि आनंदाची बातमी म्हणजे हळद बाजारभाव सुधारणा होण्यास सुरुवात झाली. टप्प्याटप्प्याने हळद विक्री करा, हळद जास्त दिवस ठेवण्याचा प्रयत्न करू नका, कारण की येणारा हंगाम पूर्णपणे चांगला असल्यामुळं हळद विक्री करण्यास टप्प्याटप्प्याने विक्री करण्यास सुरुवात करा. शेतकरी बांधवांना ही विनंती आहे. तर शेतकरी बांधवांना हे लाईव्ह होतं त्यात कर्जमाफी हळद बाजारभाव संदर्भात. धन्यवाद. इथं थांबतो.